कापडचा छाप आहे हा.
हा प्लेन आहे. हो, हे कधी निघत नाही आणि प्युअर कॉटन आहे ती.
जे प्युअर कॉटनमध्ये आहेत ना हे?
प्युअर कॉटन. हा 300, 350, 250.
अच्छा, 250, 300, 350 या तीन.
हो, ला पण कमी असते आणि बॉडीला पण.
अच्छा, हा 250 रुपयाला
ये सब साइज इसमें मिलता है, XL, double XL, medium, large.
आहे ना. गोंडे दिलेले आहेत दोन, सुंदर आहे कलर. 4.5 असं
असा वर क्रॉप टॉप येईल, खाली प्लाझो आहे.
मस्त सुंदर आहे, पार्टी वेअर आहे.
Party wear item
हे XXXL पर्यंत याच्याकडे साईज आहे लेगीजची.
सब कलर कलर भी
आणि प्लेनमध्ये हे किती? 250 रुपयाला.
अड़ीसन बड़ा में रहता है, 13 का पूरा बड़ा है ये।
हा बघा, हा पटियाला आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलो ठाणे वेस्टला आहे ना, गावदेवी मंदिराच्याच बाजूला आहे ना भाजी मार्केट आहे. आणि त्या भाजी मार्केटमध्ये आहे ना 150 दुकान नंबर आहे आणि दुकानाचं नाव आहे गुरुकृपा कलेक्शन. आणि आपल्याला इकडे आहे ना short kurti, long kurti, one piece आणि आपल्याला सगळं काही बघायला मिळेल आणि ते कमी रेंजमध्ये आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. आणि हे दुकान आहे ना रोज चालू असतं, सकाळी 10:30 ते रात्री 9:30 वाजेपर्यंत असतं. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. हे बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला मी हे बघा हे दुकान दाखवतो. हे बघा, हे दुकान आहे आणि दुकान नंबर आहे 150. आणि यांचं मी तुम्हाला नाव दाखवतो. हे बघा, हे वरती नाव आहे डिस्प्लेला. हे बघा, गुरुकृपा कलेक्शन आणि त्यांचा तो कॉन्टॅक्ट नंबर आहे खाली. आणि हे बघा, तर सगळ्यात पहिले आपण आहे ना इकडून सुरुवात करूया. हे काय शॉर्ट कुर्ती आहे ना या? अच्छा, हे बघा, हे शॉर्ट कुर्ती आहे आणि याची काय प्राइस आहे? 250 रुपये.
हो, 250 रुपये फिक्स रेट आहे यांचे. हे असं अम्ब्रेला फ्रॉकमध्ये पॅटर्न आहे.
अच्छा,
आणि शॉर्ट कुर्तीमध्ये पाहिजे ना, हे बघा, असं शॉर्ट कुर्तीमध्ये आहे.
ठीक आहे, आपण इकडून सुरुवात करूया पहिले.
त्यामध्ये आपल्याला, हो, त्यामध्ये व्हरायटी पण खूप भेटेल आपल्याला. बघा आता
हे बघा, याच्यामध्ये दादा साईज कशी असते?
त्यामध्ये स्मॉल पासून स्टार्ट आहे एक्सेल पर्यंत.
अच्छा, स्मॉल टू एक्सेल पर्यंत साईज आहे.
हो, डबल एक्सेल नाही आहे त्यामध्ये.
ठीक आहे, सेम प्राइस आहे ना 250 रुपये?
हो, कोणते पण 250 रुपयाला.
अच्छा, यातली कोणती पण 250 रुपयाला.
हो,
आपल्याला 2-4 कलेक्शन दाखवा ना, चांगले चांगले कलर आणि पॅटर्न.
ते बघा, असं वी नेक वगैरे पाहिजे, वी नेक वगैरे मध्ये पण भेटेल.
हे बघा,
हा वी नेक आहे ना, असं वी नेकमध्ये.
हा हे व्ही नेक मध्ये आहेत ना.
हो, आणि असा कॉलर वगैरे मध्ये पाहिजे तर कॉलरमध्ये पण भेटेल. स्लीवलेसमध्ये आहे कॉलरमध्ये.
हे बघा, हे कॉलर मध्ये.
हातवाला पाहिजे, हातवाला पण भेटेल त्यामध्ये. आणि हा बघा, आपण वी नेकमध्ये येतो असा.
अच्छा, हा बघा, हा पण सुंदर कलर आहे. हा व्ही नेक मध्ये हा पण स्मॉल साईज आहे.
हो, यामध्ये साईज तुम्हाला 4 साईज भेटतील आता, स्मॉल, मीडियम, एल, XL.
अच्छा, स्मॉल, मीडियम आणि अच्छा एल आणि एक्सेल.
L, XL. यामध्ये बघा वेगळे वेगळे प्रिंट येतील, वेगळे वेगळे कलर.
हे बघा,
वी नेक पाहिजे वी नेक आहे, राऊंड नेक पाहिजे राऊंड नेक आहे.
राऊंड नेक मध्ये दाखव मला एक.
हा बघा, हा राऊंड नेक.
हा राऊंड नेक मध्ये आहे ना. अच्छा, हे बघा, ही शॉर्ट कुर्ती 250 रुपयाला. हे बघा, एवढे कलेक्शन आहे यांच्याकडे.
आणि हे बघा, असं बोट नेक सारखा येतो आपण एलिफंट प्रिंटमध्ये ते.
अच्छा, याला काय बोलतात? कोट नेक सारखा.
हो, बोट नेक, व्ही नेकमध्ये.
अच्छा, बोट नेक.
हो, व्ही नेकमध्ये आहे तो पण.
ओके, हा पण 250 रुपयाला आहे.
हो, सर्व 250 रुपयाला.
हे बघा, ही प्रिंट वारली प्रिंट आहे ना ही, है ना?
हो, हे सर्वांचे कलर वगैरे जात नाही. हे कसं प्रिंट नाही ना, ते कापडचे छाप आहेत ते.
अच्छा, ही प्रिंट नाही, कापडचा छाप आहे हा.
हां, प्रिंट नाही हो, हे कधी निघत नाही आणि प्युअर कॉटन आहे ती.
अच्छा, प्युअर कॉटनमध्ये आहेत ना हे?
प्युअर कॉटन.
छान आहे, सुंदर आहे. 250 रुपयाला प्युअर कॉटनमध्ये.
आणि हे कसं जीन्स, जॅगिन्स, लेगिन्स, प्लाझोवर कशावर पण चालतो, स्कर्ट वगैरेवर पण.
हो हो हो.
आणि हे बघा, हे आपले आहे कुर्ती आणि पॅन्ट.
हा कसा रेटवाला हा?
हा वन पीस सारखा आहे.
अच्छा, हा कितीला आहे?
हो, हे असं आम्ही ग्राहकांना 650 रुपये बोलतो, पण 500 पर्यंत.
हा. अच्छा, हे बघा, हे 650 रुपये बोलतात पण 500 पर्यंत देतात. आणि इकडे बघा व्हरायटी बघू शकता, ही 250-250 रुपयाला हे बघा हे आहेत. आणि हे काय आपण लॉंग कुर्ती आहेत ना?
हो, लॉंग कुर्ती आणि पॅन्ट. ही कुर्ती आणि पॅन्ट वेगळे वेगळे आहेत. याच्यामध्ये आम्ही मॅचिंग करून लावलेलं आहे.
अच्छा, तुम्ही मॅचिंग करून लावलेलं आहे.
हो हो हो, नाही, बघायला अजून व्हरायटी पाहिजे, अजून व्हरायटी भरपूर आहे, पण कसं सिम्पलसाठी इथे लावलेलं आहे.
मग आपल्याला आतमध्ये बघायला मिळेल का, का इकडेच बघायला मिळेल? ठीक आहे, चला. अच्छा, हे सॅम्पलसाठी लावले.
हां, हे नी लेंथपर्यंत आहेत.
हे काय लॉंग कुर्ती आहेत का या?
नी लेंथ असतं ना आपले मीडियम नी लेंथवाले कुर्ती आहेत ते कॉटनचे.
हां, म्हणजे हे गुडघ्यापर्यंत असतात हे.
हो, गुडिया कलर.
दाखवा बरं यातले मला दोन चार. हे कितीला आहेत?
हा 300, 350, 250.
अच्छा, 250, 300, 350 या तीन रेंजमध्ये आहेत.
हो हो, हां, यामध्ये साईजवर कसं रेंज आहे.
अच्छा, साईजवर रेंज आहे. मग मला सांगाल एकदा म्हणजे कशी साईजवरती काय प्राईज आहे?
आता हे बघा, हे 32 आहे ना, हा घेतले तर 250 रुपयाला पण भेटेल तुम्हाला. पण ही लेंथला पण कमी असते आणि बॉडीला पण.
अच्छा, हा 250 रुपयाला आहे.
हो, 250. आणि असा घेतले ना, ते बघा, त्यामध्ये हातावाला पण भेटेल, विदाऊट हाता पण आहे बघा. हा 300 रुपयाला जातो.
अच्छा, हा कितीला आहे? हा 300 रुपयाला आहे.
आणि जर ह्याच्यापेक्षा मोठी साईज घेतले असामध्ये डबल एक्सेल वगैरे तरी 350 रुपये.
हां. अच्छा, म्हणजे साईज जशी वाढते तसं 50 रुपयाचा फरक पडतो. ही साईज किती बोलली तुम्ही ही साईज आहे?
ही डबल एक्सेल साईज आहे, 44ची साईज आहे.
अच्छा, 44ची साईज आहे, डबल एक्सेल आहे, 350 रुपयाला आहे.
आणि हे आहे पॅन्ट साईज, पार्टी वेअर.
अच्छा, हे पॅन्ट सेट आहे काय?
हो, पॅन्ट आणि कुर्ती, दुपट्टा.
म्हणजे पूर्ण 3 पीस सूट आहे हा.
हो, 3 पीस.
काय प्राइस आहे याची? या फर्स्टची काय आहे?
सांगायची 6050 आहे, पण 850 लास्ट.
हा. अच्छा, सांगायचे 1050 आहे, 850 रुपये लास्ट आहे. ह्याच्यामध्ये हा पण एक मस्त आहे बघा, दोन कलरमध्ये हा.
यामध्ये आणखीन पण खूप व्हरायटी भेटणार.
अच्छा, खूप व्हरायटी आहेत ना यामध्ये पण. हा पण छान आहे, हा पण एक मस्त आहे. हा कितीला आहे पिवळावाला?
1000पर्यंत आहे दादा.
अच्छा, हा 1000 पर्यंत आहे काय?
हो,
सुंदर आहे.
हे बघा, हे कॉर्सेट जे आलेत ना, कॉर्सेटमध्ये आहेत हे सर्व कॉर्सेट.
अच्छा, हे कॉर्सेटमध्ये आहेत काय?
हो, कॉर्सेट, हा पण कॉर्सेट आहे, हा पण कॉर्सेट आहे बघा.
हा कॉर्सेटमध्ये हा कितीला आहे दादा? हा काय प्राइस आहे?
तो 800 रुपयाला दादा.
अच्छा, 800 रुपयाला आहे हा. छान आहे. ह्याच्यामध्ये कलर आणि साईज कशी असते याच्यामध्ये?
क्वालिटी चांगली आहे. हे यामध्ये तुम्हाला medium, L, XL, XL, double XL, चार साईज.
4 साईज आहे, medium, L, XL, double XL.
L, double X.
ठीक आहे. आणि हा,
हा वन पीस आहे बघा, पार्टी वेअर.
अच्छा, हा बघा, हा पार्टी वेअर वन पीस. हा कितीला आहे?
हा एकदम फायनल 1000पर्यंत येईल दादा.
अच्छा, फायनल 1000 पर्यंत आहे. ठीक. हे बघा, इकडे काय कुर्ती आहेत ना, हे बघा,
आणि आतमध्ये पण लावलेले आहे.
हा पण मस्त आहे हा.
हाँ, ये लगाते रहे थोड़ा ऐसा बरोबर
अच्छा, हे बघा. आता दादा, आपल्याला कोणत्या कुर्ती बघायला मिळतील आता?
भेटेल ना.
हे आता लॉंग कुर्ती आहेत ना या?
लो वन पीस में दिखा दो पहले, एक सेट में दिखा रहा.
पहिले कुर्ती दाखव.
खाली खाली कुर्ती.
हा, पहिले कुर्ती दाखव.
ये ऐसा ये डेली यूज के लिए ऐसा आएगा, सिंपल में ऐसा डेली यूज के लिए सब पूरा फैंसी थोड़ा रहेगा, नॉर्मल एकदम.
हा, डेली यूजसाठी मला. अच्छा, काय प्राइस आहे याची?
ये आएगा आपको 450 से लेके 500 तक.
अच्छा, 450 ते 500 पर्यंत येणार.
ये सब साइज इसमें मिलता है, XL, double XL, medium, large,
अच्छा, XL, double XL, medium, large.
large बस. ये सब एक से एक वैरायटी है, नया नया पैटर्न में सब आता रहता है, कलेक्शन नया नया सब.
अच्छा, एकदम नवीन नवीन कलेक्शन आहे ना.
3-4 हाथ स्लीवलेस, ये भी 450, 500 यही सब आता है ऐसा ऐसे.
हे कितीला आहे? काय प्राइस आहे याची? अच्छा, 450, 500. आता आपण त्या रेंजमध्ये बघतोय ना, 450 500च्या रेंजमध्ये.
हाँ, ये स्लीवलेस आएगा, अंदर हाथ रहता है, लगाना पड़ता है.
आपण सुद्धा. अच्छा, आतमध्ये हात आहेत ना याला?
हाँ, लावावं लागेल, हात राहतो अंदर.
सुंदर आहे.
आतमध्ये तुम्हाला दाखवतो मी हात पण. हे बघा, हात पण आहे अंदर, लावावं लागेल.
अच्छा, हात दाखवा बरं. ओके, हे बघा, या हात पण याला.
हाँ, हात पण आहे.
अच्छा,
ऐसा 3-4 हाथ में थोड़ा फैंसी में रहेगा, सब डिजाइन भी आगे रहेगा. ऐसा ऐसा पैटर्न है नया नया ऐसा सब.
अरे वा, सुंदर कलर आहे हा.
तो थोड़ा डिजाइन, कॉटन कपड़ा है, कॉटन कपड़ा है, ये मिक्स रॉयन कॉटन है.
कॉटन कपडा आहे ना? अच्छा, सुंदर आहे. हा कितीला आहे?
ये आएगा वो आपको 450 का.
अच्छा, 450 रुपयाला. दादा, मला जरा एक दाखव ना असा पूर्ण.
हो.
हे बघा, कलर पण सुंदर आहे याचा, छान आहे, पॅटर्न पण मस्त आहे. आणि असे दोन याला हे दिलेले आहे ना, गोंडे दिलेले आहेत दोन.
गोंडे दिले.
सुंदर आहे कलर. 450 बोललेत ना याचे? छान आहे.
350 पर्यंत विकतो मी हा.
हे बघा, हा पण नया पॅटर्न आहे, नया कलेक्शन आहे.
अच्छा, 350 पर्यंत देतात.
हो.
ओके, म्हणजे प्राइस कमी होते, असं फिक्स नाही आहे ना?
हो, कमी करून भेटेल, फिक्स रेट नाही, कमी करून भेटेल.
हां, म्हणजे 450चा 350 पर्यंत तुम्ही देता.
हो, हा नवीन आहे, तो पण कलेक्शन मस्त आहे. त्याच्यामध्ये पण चार साईज येतो, XL, double XL, medium, large.
अच्छा, ह्याच्यात पण 4 साईज आहे.
हे आपल्याकडे जेवढी पण व्हरायटी आहे ना दादा, सर्वमध्ये आपल्याला चार साईज भेटेल.
हां, अच्छा,
सबसे लहान साईज असते मीडियम, मग त्याच्यावर एल, मग एक्सेल, मग डबल एक्सेल.
डबल एक्सेल लास्ट आहे तुमच्याकडे?
हो, डबल XL last आहे.
Double XL large, double XL
double एक्सेलपेक्षा
last आहे ना?
नाही नाही
मोठी साईज भेटत नाही.
हा, ओके.
डबल एक्सेल लार्ज साईज का हायवे में चाहिए, सेटमध्ये पाहिजे, सेटमध्ये पण येणार पुरा सेट.
आणि हेवी पार्टीवेअर पाहिजे तर पार्टीवेअर पण भरपूर आहेत आपल्याकडे.
हा सेट दाखवा मला. हा 2 पीस सेट आहे ना?
व्ही नेकमध्ये बघा ना.
नवीन पॅटर्न आहे, कॉलर वाला, चेन कॉलर.
मला असा दाखवा ना जरा, उभा करून दाखवा ना असा काही एवढा.
हा बघा.
हा
हा जे आहेत ना, हा व्ही नेकमध्ये आहे बघा, न्यू पॅटर्न आला
हा वी नेक मध्ये आहे ना?
पूर्ण सेट आहे, दुपट्टा
व्ही नेक, सध्या भरपूर.
अच्छा, हा कुर्ता आणि त्याची पॅन्ट,
ही पॅन्ट येईल आणि हा
दुपट्टा.
हा दुपट्टा आहे.
हा दुपट्टा आणि हा याची पॅन्ट प्युअर कॉटनच्या आहेत.
आणि हा सेट प्युअर कॉटन आहे ना? हा सेट कितीला आहे हा?
प्युअर. हा एकदम फायनल 800 पर्यंत.
अच्छा, फायनल 800 पर्यंत. खूपच सुंदर, छान आहे. व्ही नेक मध्ये हा बघा, कलर पण सुंदर आहे. याच्यामध्ये कलर तर ऑप्शन आहेत ना भरपूर?
नाही, कलर तर यामध्ये मग प्रिंट आणि कलर वेगळे येणार. या सेम प्रिंट आणि सेम पॅटर्नमध्ये तुम्हाला कलर नाही भेटणार, का की हे सर्व कॅटलॉग पीस असतात.
अच्छा, ओके.
यामध्ये फक्त तुम्हाला साईज भेटेल, कलर वगैरे नाही भेटेल.
अच्छा, ठीक आहे. आता दुसरा कोणता बघतोय आपण?
यह कॉटन कपड़ा है, अम्ब्रेला में आता है, ये पूरा ड्रेस रहता है।
हा दाखव दादा आंब्रेलामध्ये.
इसमें भी 4 साइज रहता है।
हा अनारकलीमध्ये आहे बघा.
अच्छा, हा अनारकलीमध्ये.
हो, अनारकलीमध्ये हा अनारकली टॉप येईल आणि
पूरा सेट है।
हा टॉप आहे.
खालची या पॅन्ट येईल. पॅन्टमध्ये पण अशी बॉर्डर येईल बघा.
ओके, हे बघा पॅन्टमध्ये खाली अशी बॉर्डर येणार.
हो, आणि कॉटनचा मोठा दुपट्टा असेल.
अच्छा, कॉटनचा मोठा दुपट्टा हा, म्हणजे दुपट्टा पूर्ण 2.25 मीटर किंवा 2.5 मीटर असेल हा.
नाही, 2 मीटर 2.25.
हा 2 मीटर, 2 2.25 मीटर आहे ना. हा कितीला आहे हा?
हो, असा तर समजा आम्ही कस्टमरला 1250 1350 सांगतो, पण 1000पर्यंत फायनल.
1000 पर्यंत देतात फायनल.
हो, त्याच्या खाली नाही देऊ शकत.
अच्छा, ओके, छान. दुसरा कोणता आहे?
तुम्ही नको आम्हाला द्या ना मित्रांनो. हा वेल्वेट कापडमध्ये आहे. वेल्वेट कापड असतं ना आपण.
अच्छा, वेल्वेटमध्ये कलर सुंदर आहे.
हो,
आपण छान वर्क पण चांगलं केलेलं आहे. हा पण 3 पीस आहे पूर्ण.
आणि हा याची दुपट्टा येईल बघा. हा पूर्ण 3 पीस.
हे बघा दुपट्टा पण भरलेला आहे.
हा दुपट्टा
हे बघा दुपट्ट्याला बॉर्डर लावलेली आहे. सुंदर दुपट्टा आहे हा पण. आणि ती पॅन्ट आहे, पॅन्ट पण वेल्वेटमध्येच आहे ना,
आणि ही पॅन्ट. हो, याची पॅन्ट प्लेन असेल का की पूर्ण पीस भरलेला आहे ना, मग हा म्हणून पॅन्ट.
म्हणून पॅन्ट प्लेन आहे हा. ओके, आणि हे काय प्राइसमध्ये जातो हा?
ते पण 1000 1200.
अच्छा, 1000-1200च्या रेंजमध्ये.
पार्टी वेअरमध्ये गेले ना दादा, मग 1000च्या वरच.
हा, अच्छा, पार्टीवेअरमध्ये गेलं तर 1000च्या. हा बघा, हा एक सुंदर आहे व्हाईटमध्ये.
त्याचं कापड बघा किती सुंदर कापड आहे, हात लावून बघा, एक नंबर कापड आहे.
छान आहे.
कापड क्वालिटीची मी फुल गॅरंटी देतो, तसं काय प्रॉब्लेम नाही. आणि हा बघा याची दुपट्टा आहे, हा
हा बघा दुपट्टा पण भरलेला आहे पूर्ण. हे बघा. हा.
मोठा दुपट्टा असेल पूर्ण भरलेला. आणि खाली पॅन्ट, पॅन्टची पण कापड बघा.
छान आहे. पॅन्ट धोती टाईप आहे ना थोडी? नाही ना?
नाही, पॅन्ट आपली नॉर्मल पॅन्ट कसं असतं तशी नॉर्मल पॅन्ट आहे.
अच्छा, हे बघा सुंदर आहे, कलर छान आहे. हा कितीला जातो हा?
हा एकदम फायनल 1200ला विकतो.
अच्छा, फायनल 1200 रुपयाला.
असा कस्टमर सांगायला तर आम्ही 1200 1500 1800 समजून सांगतो.
ते बरोबर आहे, नंतर मध्ये वर खाली होत असते प्राइस.
हो, वर खाली असतो.
हा, म्हणजे फिक्स प्राइस नाही, एवढं एक चांगलं आहे इकडे
ऐसे जैकेट
हो,
की वर खाली होतात इकडे.
होता है, नया नया पैटर्न आता है, जैकेट में भी आता है। ऐसे देखो नया कलेक्शन
आणि यांच्याकडे सगळे ट्रेंडिंग पण आहेत, असं म्हणजे नवीन कलेक्शन पण यांच्याकडे खूप आहे.
हा बघा, हा 3 पीस मध्ये आहे. हा हा बघा, हा याचे केटलॉग आहे.
3 पीस आता है।
कॅटलॉग, हा मला फोटो दाखवा.
हा बघा, हा केटलॉग आहे. असा वर क्रॉप टॉप येईल, खाली प्लाझो येईल आणि त्याच्यावर जॅकेट येईल.
अच्छा, असं आहे. ओके, म्हणजे हा 4 पीस झाला.
3 पीस,
हा 3 पीस आहे. हा 1 2 3.
3 पीस 3 पीस।
ओके.
3 पीस.
ये आएगा नीचे का प्लाजो, ऊपर जैकेट रहता है और ये कोटी आएगा।
हा,
ये पूरा 3 पीस, ये पूरा 3 पीस रहता है।
ये क्रॉप टॉप, ये प्लाझो और ये जॅकेट.
अच्छा, हा बघा पूर्ण 3 पीस आहे.
हाँ,
सुंदर आहे, कलर पण छान आहे याचा, चिंतामणी कलर.
इसमें कलर आता है, 4 कलर आता है इसमें 4 कलर आता है।
अच्छा, याच्यामध्ये 4 कलर आहेत ना. ओके,
मग यामध्ये साईज नाही भेटेल, एकच साईज फ्री साईज
एकच साईज.
साइज है तो खाली
असतो.
काय साईज आहे?
एक्सल साइज तो बस, एक्सल साइज,
फक्त एक्सेल साईज.
हो,
एक्सल खाली
काय प्राइस आहे याची?
40ची साईज असते त्याची.
हाँ साइज का लेना एक्सल।
काय प्राइस आहे याची?
ये आपको लास्ट लास्ट 1200 रुपये आएगा।
अच्छा, लास्टलाच 1200. हा दाखव मला जरा.
3 पीस है मेरे।
पेनाव घ्या देखो ला.
भरलेलं आहे, चांगलं आहे.
हे बघ, त्याला घालून दाखवतो कसा वाटत. हा ना, इधर आ ना.
दुसरा कोणता आहे आता?
ये ले जॅकेट पेन. पेन ना दुसरा.
दूसरा आप गाउन में दिखाता हूँ.
हा, अच्छा, गाऊनमध्ये पण नवीन नवीन पॅटर्न आलेत काय?
गाउन में नया नया पैटर्न आया, नया नया सगळे नवीन नवीन पॅटर्न येतात तुम्हाला. चांगले चांगले पॅटर्न तुम्हाला भेटेल. त्याच्यामध्ये साईज येणार, कलर नाही येणार.
हा, बहीण गेली.
त्याच्यामध्ये कलर पण येणार, साईज पण येणार. त्यामध्ये कलर भी आएगा, साईज भी आएगा.
अच्छा, कलर पण आहे आणि साईज पण आहे.
हा, चारच साईज येणार, XL, double XL, medium, large.
म्हणजे साईज त्या चारच आहे आणि कलर पण याच्यामध्ये. Okay.
हा बघा, त्यामध्ये कलर पण येणार, साईज पण येणार.
इधर इधर, हा बघ.
इसमें दुपट्टा आता है, दुपट्टा आता है.
अच्छा, हा दुपट्टा आहे.
ये पूरा वन पीस ऐसा गाउन में रहता है, ये घेर में आता है, ऐसा पुराना गली पैटर्न है ये.
अच्छा, हे बघा केवढा मोठा घेर आहे याचा, सुंदर. असा फक्त दाखवा असा पूर्ण वर करून. आणि याची काय प्राइस आहे?
इसमें कलर भी आएगा, कलर भी.
अच्छा, याच्यात कलर पण. याची काय प्राइस आहे?
ये लास्ट 1200 बताते हैं हम, 200 रुपया 1000 लास्ट रहता है ये.
हा, अच्छा, 1000 रुपये लास्ट असतात त्याचे.
1000 लास्ट रहता है. और भी नया नया वैरायटी है. जैकेट में इसमें दिखाते हैं, जैकेट भी आता है इसमें. इसमें भी चार साइज आपको मिलेगा, कलर आएगा इसमें, दो कलर आता है. ये जैकेट रहता है ऐसा, ये जैकेट रहता है ऐसा, और इसके नीचे ये ऐसा रहता है, ऐसा आता है ये.
अच्छा, ह्याच्यामध्ये पण हे बघा 4 साईज आहे. हा बघा, ह्या जॅकेट आहे. हे बघा,
और इसमें ऐसा ये बेल्ट आता है इसमें.
याचा फोटो आहे का?
फोटो
बेल्ट दाखवा याचा. बेल्ट पण याला.
हाँ, त्याच्याबद्दल बेल्ट येणार, अशा बेल्ट पण येणार, त्याच्या बांधायला बेल्ट येणार.
ओके, हा बेल्ट पण येणार. हा काय, हे काय प्राइस मध्ये हा?
ये 1300-1400 रुपये सांगतो, 1000 रुपये लास्ट आहे, 1000 रुपये लास्ट.
हा, अच्छा, 1300-1400 रुपये सांगतात, 1000 रुपये लास्ट.
पैंट भारी पीस है ना एकदम, पूरा एकदम पार्टी वेयर है एकदम पूरा.
हा, मस्त सुंदर आहे, पार्टी वेअर आहे हा.
थ्री पीस में ये समझ लो आता है, ये बेल्ट के साथ में ये टू पीस थ्री पीस ये आता है.
अच्छा, 3 पीसमध्ये आहे ना पूर्ण?
और भी नया नया कलेक्शन आया है, भारी भारी पैटर्न में आएगा, आपको मैं दिखाता हूँ. ये देखिए, इसमें साइज नहीं आता, इसमें चार कलर आता है, इसमें चार कलर आता है.
अच्छा, ह्याच्यामध्ये साईज नाही आहे, फक्त 4 कलर आहे.
ऐसा साइज नहीं आएगा, चार कलर है त्याच्यात. साइज नहीं आता, इसमें चार कलर आता है, फैंसी पीस है. इसमें साथ में दुपट्टा आता है, साथ दुपट्टा भी आता है.
अच्छा, सोबत याला दुपट्टा आहे. असा खडा करके दिखा ना. ह्याची काय प्राइस आहे?
1200 रुपये हम बताते हैं, 1200 1300, 1000 रुपये इसका लास्ट रहता है,
हा, अच्छा, हे बघा, हे पण 1000 रुपयाला लास्ट.
1000 रुपये लास्ट रहता है इसका.
छान सुंदर कलर आहे. ह्याच्यामध्ये साईज एकच आहे ना?
हाँ, साइज खाली एक्सेल है ना त्याच्यात, खाली इसमें कलर आएगा,
एक्सेल ना? अच्छा, एक्सेल फक्त एकच साईज येणार, पण कलर तुम्हाला व्हरायटी मिळून जाईल यात.
कलर आपको इसमें चार कलर मिलेगा, चार कलर मिलेगा इसमें.
4 कलर मिळून जाईल ना.
और भी पैटर्न है, इसमें साइज खाली आता है, कलर नहीं आता. इसमें सेम पीस रहता है. ये पोस्टर है इसका,
अच्छा, हे बघा, ह्याच्यामध्ये साईज नाही आहेत, कलर येतात. आणि काय?
खाली साइज नहीं, साइज आएगा, कलर नहीं आएगा इसमें.
अच्छा, ह्याच्यामध्ये साईज येणार, कलर नाही येणार.
इसमें साइज आपको XL, double XL, medium, large, चार साइज इसमें होता है.
अच्छा, ओय 4 साईज आहे.
इसके साथ में ये ऐसा रहता है, वन पीस में एकदम पूरा ये रहेगा, ऐसा ऐसा बेल्ट इसमें बेल्ट आएगा, ऐसा बेल्ट बांधने के लिए, ऐसा बेल्ट बांधने के लिए दिखा हमारा.
हे बघा, एक ओपन करून बघूया. सुंदर घेरा आहे दादा. हा मला दाखव नाही. अच्छा, हा बेल्ट येणार ना? हा दाखव जरा.
घेरा मस्त आहे. काय प्राइस आहे दादा याची?
1000 रुपयाला दादा.
1000 रुपये. असा बेल्ट आहे ना हा, सुंदर आहे, कलर पण छान आहे. पण ह्याच्यामध्ये साईज अवेलेबल आहे, कलर फक्त एकच आहे.
हो.
ये देखो नया पैटर्न ये भी है, इसमें भी खाली साइज आता है, कलर नहीं आता इसमें,
हा दाखव एक. अच्छा, ह्याच्यात पण साईज येणार, कलर नाही येणार.
कलर नहीं आएगा, सेम पीस आता है इसमें। साइज आपको XL, double XL, medium, large मिलेगा इसमें सब।
ओके, 4 साईज ह्याच्यामध्ये पण आहे.
4 साइज इसमें आता है, 4 साइज मिल जाएगा। दुपट्टा साथ में रहता है, दुपट्टा भी रहता है, दुपट्टा भी बड़ा आता है, वही अपना 2.25 मीटर रहता है, 2.5 मीटर ऐसा दुपट्टा बड़ा आता है।
अच्छा, दुपट्टा पण आहे बघा सोबतच आहे. हा कितीला पीस आहे?
इसमें कलर नहीं आता है।
कितीला हा?
ये आपको लास्ट हम 1100 1200 बताते हैं, लास्ट 850 900 ऐसे भी इतना बेचते हैं।
अच्छा, ओके, 850-900ला लास्ट तुम्ही सोडतात.
हाँ लास्ट है।
ओके, लास्ट याची प्राइस आहे 850-900 रुपये.
और भी वैरायटी है, नया नया कलेक्शन है, नया नया पैटर्न भी है।
ये सामने वाला कैसा है? ये सामने वाला?
ये वाला ये कोट सेट है, इसमें भी 4 साइज कलर आता है, कलर खत्म हो गया इसमें, साइज इसमें मिल जाता है।
हाँ, अच्छा, क्या प्राइस है कॉट सेट की?
ये 950 का है, लास्ट 850 750 में ये बिकते हैं।
अच्छा, 950. अच्छा, लास्ट 750 850 रुपये.
हाँ कोट सेट है एकदम पूरा, पैंट भी इसका आता है, पैंट भी अच्छा है, पूरा सेट है ये।
ओके, और ये वाला,
ये देखिए ये आलिया कट है, इसमें आपको कलर भी मिलेगा, 4 साइज में मिलेगा, दुपट्टे के साथ में आलिया पैटर्न है।
ये आलिया कट है ना?
हाँ लास्ट ये हम 1100 बताते हैं, 900 800 रुपया इसका लास्ट रहता है।
ये कितने का आलिया कट? अच्छा, हे बघा लास्ट 900-800 रुपयाला आणि 3 पीस सेट आहे पूर्ण.
पूरा सेट है, दुपट्टा सब है, पूर्ण सेट है।
हे बघा, ही पॅन्ट आहे याची आणि ते बघा दुपट्टा पण आहे.
हाँ पैंट है, दुपट्टा है, सब है, पूर्ण सेट है।
अच्छा, आणि याच्यामध्ये साईज आहेत ना?
हाँ साइज कलर पण है तो
साईज आहेत. अच्छा, याच्यामध्ये कलर साईज दोन्ही आहेत.
कलर भी आता है इसमें। देखिए इसमें खाली पैंट और कुर्ती आता है, इसमें दुपट्टा नहीं आता है।
अच्छा, याच्यात दुपट्टा नाही, फक्त 2 पीस सेट आहे.
ये पैंट और खाली कुर्ती आता है, दुपट्टा नहीं।
हा पॅन्ट आहे आणि हे बघा कुर्ता आहे.
इसमें कलर आपको मिल जाता है, कलर इसमें आता है।
याच्यात कलर आहे ना? कितीला आहे हा?
ये आएगा आपको लास्ट 900 800 750 लास्ट रहता है इसका।
अच्छा, लास्ट 750, 800, 900.
हाँ इसमें कलर नहीं आता। आज इसमें जो है ये इसमें सेम पीस आता है, इसमें भी खाली आपको साइज मिलेगा, इसमें भी खाली आपको साइज मिलेगा, साइज मिलेगा खाली, कलर नहीं आता इसमें, सेम पीस रहता है इसका।
ओके, सुंदर. अच्छा, इसमें भी साइज मिलेगा.
हाँ खाली साइज मिलेगा, 4 साइज इसमें आता है, XL, double XL, medium, large.
अच्छा, 4 साइज, लेकिन Colour नहीं है इसमें, कलर नहीं है.
कलर नहीं आता इसमें, सेम पीस ही आता है इसमें।
ओके, सेम ऐसे ही पीस आएगा व्हाइट में.
हाँ सेम ऐसे, हाँ वाइट ही है। इसमें आपको साइज खाली मिल जाएगा।
ओके, अच्छा, वो वाला दिखा ना, वो वाला कौन सा है? वो फर्स्ट वाला, फर्स्ट, हाँ ये वाला, ये भी मस्त है.
हाँ ये कुर्ती और पैंट है, ये कुर्ती और पैंट, कुर्ती आएगा और पैंट आएगा।
कुर्ती पैंट है ना ये? ये कैसा है कुर्ती और पैंट?
ये कुर्ती और पैंट 850 रुपया बोलते हैं, 650 650 700 रुपया लास्ट रहता है।
अच्छा, मतलब ये दोनों सेट ना 2 पीस का 700 तक लास्ट देते हैं.
हाँ दोनों से 650, हाँ 700 तक लास्ट रहता है।
अच्छा, 700 पर्यंत लास्ट देतात हे. छान आहे.
कपड़ा क्वालिटी अच्छा रहता है, कपड़ा एक नंबर कॉटन कपड़ा है एकदम ही, कपड़ा एक नंबर।
कॉटन कपडा आहे ना ये?
अभी एक पैटर्न और दिखाते हैं आपको। ये भी दुपट्टा सेट है, पूरा अच्छा पैटर्न है, एकदम नया कलेक्शन है ये सब। ये सब खाली आपको शोरूम में मिलेगा, इसमें दुकान पे नहीं मिलेगा आपको। अभी देखिए एकदम अच्छा पैटर्न है, इसमें 4 साइज आता है, इसमें कलर नहीं, हाँ 4-4 साइज है, कलर नहीं आता इसमें, 4 साइज है।
अच्छा, याच्यात पण 4 साईज आहे आणि कलर? अच्छा, कलर नाही याच्यात, 4 साईज आहे.
पूरा सेट आएगा, कुर्ती आएगा, पैंट आएगा, दुपट्टा आएगा।
हे बघा, हा 3 पीस सेट आहे पूर्ण.
दुपट्टा भी एकदम पूरा फैंसी रहता है ये देखिए, दुपट्टा भी एकदम पूरा भारी रहता है, पूरा एकदम फैंसी पीस है ये।
हा कितीला आहे 3 पीस आहे?
ये लास्ट 1400 रुपये हम बताते हैं, 1150 1200 में लास्ट रहता है।
अच्छा, 1150 1200 पर्यंत हे लास्ट देतात. आता मध्येच लाईट गेलेली आहे.
ये कोको पैंट में आता है, Coco pant, हाँ
कौन सा क्या बोलते हैं इसको? coco pant. अच्छा,
बड़ी बॉटल दो.
कपड़ा भी इसका अच्छा है.
कपड़ा एक नंबर है। इसमें सब साइज मिलता है, XL, double XL, 3XL, 4XL, सब साइज इसमें आता है।
अच्छा, इसमें मतलब साइज है 4XL तक है इसमें साइज.
4XL तक साइज आता है। हाँ सब कलर इसमें आपको मिलेगा।
और क्या प्राइस है इसका?
ये 350 का आएगा, लास्ट 300 होता है इसका।
अच्छा, 350 का है. अच्छा, लास्ट 300 हो गया.
हाँ 300 लास्ट रहता है इसका।
ओके, 350 रुपयाला आहे आणि लास्ट तो 300 रुपयाला दिले आहे.
सब साइज में मिलेगा आपको, 4XL तक साइज आएगा।
आणि सगळी साईज आहे, 4XL पर्यंत साईज आहे. याच्यामध्ये कलर चार्ट दाखव मला, किती कलर चार्ट.
कलर है भरपूर कलर,
हे बघा, एवढे कलर चार्ट आहे याच्याकडे.
सब पूरा कलर ही आएगा, जो कलर चाहिए सब कलर इसमें मिलेगा आपको।
ठीक आहे, म्हणजे सगळेच कलर आहे. दुसरा काय आता?
ये आपको मैं दुपट्टा, एक फैंसी दुपट्टा दिखाते हैं।
हा एक दुपट्टा दाखव बरं.
अच्छा दुपट्टा है, बनारसी दुपट्टा इसको बोलते हैं।
अच्छा, हे बघा, बनारसी दुपट्टा पण आहे याच्याकडे.
बनारसी पूरा वर्क में रहता है एकदम पूरा
हा बघा, हा बनारसी दुपट्टा आहे.
पूरा पूरा बनारसी दुपट्टा रहता है ये। इसमें सब कलर आपको मिलेगा।
काय प्राइस आहे दुपट्ट्याची?
ये 350 का है, फिक्स रेट 350 आता है ये।
350 रुपयाला आहे. अच्छा, पूर्ण 2.5 मीटर आहे ना हा?
हाँ पूर्ण 2.5 मीटर है ये, फिक्स रेट रहता है 350।
अच्छा, 350 रुपयाला दुपट्टा आहे. अच्छा, फिक्स रेट आहे ना याचा 350 रुपये. याच्यामध्ये पण कलर व्हरायटी खूप आहे ना?
इसमें सब कलर आपको मिलेगा, बहुत सारा कलर आता है इसमें, सब कलर इसमें आपको मिलेगा।
अच्छा, सगळे कलर आहे यामध्ये. ठीक आहे, चालेल. दुसरा काय आता?
अभी आपको मैं लेगिंग्स दिखाता हूँ।
हा लेगीज दाखव.
लेगिंग्स में आपको 3XL तक साइज आपको मिल जाएगा। इसमें भी सब कलर आता है,
अच्छा, 3XL पर्यंत साईज आहे लेगीजची.
3XL तक साइज आता है, L से लेके 3XL तक साइज आपको मिलेगा। XL, double XL, medium, large,
अच्छा, हे बघा, L पासून ते XXXL पर्यंत याच्याकडे साईज आहे लेगीजची.
सब कलर कलर भी सब मिल जाएगा आपको। कपड़ा क्वालिटी एक नंबर, फुल गारंटी के साथ रहता है।
अच्छा, कलर पण याच्याकडे सगळे आहेत.
बबल्स वबल्स नहीं आएगा इसमें, बबल्स वबल्स कुछ नहीं आएगा, रिटर्न हो जाता है, बबल्स आएगा तो रिटर्न हो जाएगा ये, फुल गारंटी रहता है।
अच्छा, याला बबल्स बिबल्स काय येणार? अच्छा, बबल जर आले तर रिटर्न होणार, म्हणजे बबलची वॉरंटी आहे. आणि कलर?
कलर का भी गारंटी रहता है इसका, गारंटी रहता है कलर का भी।
अच्छा, कलरची पण गॅरंटी आहे.
लेगिंग्स का हमारे पास गारंटी आता है, लेगिंग्स का गारंटी रहता है।
अच्छा, लेगीजची गॅरंटी आहे. काय प्राइस आहे याची?
ये आपको 250 का आएगा, फिक्स रेट 250, 250 फिक्स रेट, फुल गारंटी के साथ रहता है ये।
अच्छा, 250 रुपयाला फिक्स रेट. ओके, हे फिक्स रेटमध्ये 250 रुपयाला. ठीक आहे.
अभी आपको मैं प्लाजो दिखाते हैं, प्लेन में भी चिकन में।
हा प्लाझो, हा प्लाझो दाखव बरं.
ये देखिए प्लेन में आता है, ये प्लेन का आता है 250 का।
अच्छा, प्लेनमध्ये प्लाझो आहे 250 रुपयाला.
प्लेन में सब कलर इसमें भी मिलेगा आपको, 250 का है।
हे बघा, यातमध्ये पण सगळे कलर मिळतील.
ये प्लेन का 250 का आता है, 250, 250 फिक्स रेट रहेगा।
आणि प्लेनमध्ये हे किती? 250 रुपयाला. 250 रुपये फिक्स रेट ना? आणि साईज याच्यामध्ये प्लाझोमध्ये?
साइज 3XL तक आता है साइज, डबल XL, 3XL बस।
अच्छा, 3XL पर्यंत साईज आहे. अच्छा, डबल XL, triple XL.
हाँ हाँ, इसमें आपको खाली डबल एक्सल मिलेगा. ये चिकन वर्क का पूरा है, चिकन वर्क है पूरा, वर्क आता है.
अच्छा, हे बघा, हे चिकन वर्कमध्ये आहे ना, फक्त एकच साईज आहे डबल एक्सेल मध्ये या.
डबल एक्सल लास्ट रहता है ये, डबल एक्सल लास्ट.
अच्छा, लास्ट आहे, गोल्डन कलर आहे हा.
इसमें भी सब कलर आपको मिलेगा, सब कलर मिलेगा.
अच्छा, सगळे कलर आहे. काय प्राइस आहे याची?
ये आपको 350 बताते हैं हम, 300 रुपया लास्ट रहता है इसका,
हां, अच्छा, हे 350 रुपये बोलतात आणि 300 रुपयाला देतात हे.
300 रुपया लास्ट रहता है ये. अभी ये पटियाला आएगा इधर, हाँ फुल पटियाला घेर में, कोहिनूर का है कपड़ा, एक नंबर है, कोहिनूर ब्रांड का.
अच्छा, हे पटियाला आहे.
किधर भी देखोगे पूरे मार्केट में आपको नहीं मिलेगा. पूरा फुल घेरे में रहता है, एकदम बड़ा में रहता है, प्योर कॉटन कपड़ा है ये.
हा बघा, हा पटियाला आहे.
इसमें सब कलर आपको मिलेगा.
ह्याच्यामध्ये पण कलर व्हरायटी खूप आहे. आणि साईज काय याची?
ये साइज फ्री साइज रहता है, ये फ्री साइज रहता है ये.
अच्छा, फ्री साईज असते आणि कपडा पण हेवी आहे.
कपड़ा अच्छा है, कोहिनूर का है सर.
कोहिनूरचा आहे. अच्छा, कोहिनूरचा कपडा आहे.
हाँ कोहिनूर का.
कितीला आहे?
ये 350 फिक्स रेट बिकता है, फिक्स रेट.
अच्छा, 350 रुपयाला फिक्स रेट आहे. आणि याच्यामध्ये कलर चार्ट हा बघा, एवढा कलर चार्ट आहे.
इसमें भाव कभी नहीं करता सब कलर भी है इसमें, सारा पूरा कलर है इसमें.
हे बघा, एवढे सारे कलर आहेत. अच्छा, हे सगळंच काही यांच्या एका शॉपमध्येच, शॉर्ट कुर्तीपासून ते लॉंग कुर्ती.
आपको मैं शाइनिंग का लेगिंग दिखाता हूँ, शाइनिंग का लेगिंग, शाइनिंग सिल्की में, सिल्की में, हाँ सिल्की कपड़ा है, सिल्क कपड़ा है.
हा, काय दाखवतेस? हे काय शायनिंगमध्ये? अच्छा, सिल्कमध्ये. ओके, हे बघा सिल्कमध्ये.
ये देखिए, इसमें भी L size, XL size, double XL, चार साइज इसमें आता है.
अच्छा, ओके, इसमें भी 4 साईज आहे.
हाँ चार साइज भी आएगा.
हे बघा, ह्याच्यामध्ये पण 4 साईज आहे. काय प्राइस आहे याची?
ये 200 फिक्स रेट है, फिक्स रेट है.
अच्छा, 200 रुपये फिक्स रेट आहे. ओके, सिल्कमध्ये आहे ना हे?
हाँ ये शाइनिंग का है. वो आपको जो पहले दिखाया वो कॉटन का था, ये सिल्क में है.
शायनिंगमध्ये आहे. कॉटनमध्ये होतं ते पहिले दाखवलं आहे, म्हणून हे 200 रुपयाला आहे. आणि कॉटनमध्ये कितीला होतं ते?
हाँ 200 रुपये. कॉटन का 250 है, कॉटन का 250.
250 रुपयाला कॉटनमध्ये होतं. ठीक आहे, चालेल. हे बघ, यांच्याकडे असे सगळे प्रकारचे व्हरायटी मिळतात. आणि हे नॉर्मल दुपट्टे पण यांच्याकडे कितीला आहे?
दुपट्टा सब ये 250 रुपये रहता है दुपट्टा, फिक्स रेट 250 रुपये का
अच्छा, हे 250-250 रुपयाला दुपट्टे आहेत.
प्लेन व्हाइट
हे बघा, सगळे दुपट्टे यांच्याकडे. ठीक आहे, चालेल. झालं कलेक्शन?
बरोबर.
ठीक आहे, चालेल. शॉप नंबर 150 आहे ना?
150, 150. हाँ गाँव देवी भाजी मार्केट, भाजी मार्केट, Hanuman मंदिर के बाजू, हनुमान मंदिर के बाजू में.
ठीक आहे, चालेल. गावदेवी भाजी मार्केटला आहे ना? ठीक आहे, चालेल. चल, thank you. अच्छा, हनुमान मंदिरच्या बाजूला. चालेल. मध्येच तर चला मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.